हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shree Thoughts. मित्रांनो, आपले मागचे दोन व्हिडिओज तुम्हाला आवडलेत का मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की आहे ना त्याच्यामध्ये परत तेच की कष्ट तर भरपूर झालेले आहेत, आपली राईड पण सुंदर चाललेली आहे आणि ओव्हरऑल आहे ना एक जबरदस्त आपण म्हणतो ना एक सोलो ट्रिप आपली सुरू आहे. म्हणजे मी आत्ता सध्या म्हणजे लास्ट ह्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल मी काय जास्त शूट केलं नाही. जसं रूमवरती आलो ना तसं रिलॅक्स झालो, थोडा वेळ झोपलो होतो. त्याच्यानंतर एक मस्तपैकी एक इव्हिनिंग आपण स्पेंड केली कर्दे बीचवरती, ज्याचे की फोटोज तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहू शकता. आणि ऑब्व्हियसली सनसेटचं शूट मी केलं नाही त्याच गोष्टीमुळं की it's me time <laughs> आपण म्हणतो ना तसं झालं होतं. एक सोलो ट्रिप आहे आपली, आपण रिलॅक्सेशनसाठी ही राईड करतो आहे. तर आता वाजलेत सकाळचे जवळपास 8:30 आणि आपण आता चहा घेतो आहे. मस्तपैकी बाल्कनी आहे, तुम्हाला व्ह्यूज दाखवले सुरुवातीचे, रूम्स पण मी तुम्हाला दाखवतो आता. आणि आता आपण समुद्रावरती जाणार आहोत खेळायला बीचवरती. एक टाइमपास एक 10-15-15-20 मिनटंच मी थोडं जरा पाण्यात फक्त डुंबण्यासाठी जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण आपलं आवरून नाश्ता करून मग आपण निघणार आहोत इथून. पुढचा प्लॅन काय आहे हे तुम्हाला पुढे पुढे समजेलच. सो हा आपण व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा आणि ऑब्व्हियसली व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब देखील करा, पण पहिलं लाईक तरी करा ॲटलिस्ट, म्हणजे तुमच्या एका लाईकमुळं तो व्हिडिओ पुढं फॉरवर्ड होतो. ओके, चलो have a T. मित्रांनो, आपण जिथं राहिलो आहे तोच हा होमस्टे आहे तो. तर तुम्हाला जर ह्याचे डिटेल्स पाहिजे असतील तर मला नक्की कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला फॉलो करा, मी तुम्हाला ह्याचे डिटेल्स देईन. त्या मामांचा नंबरसुद्धा मी देईन तुम्हाला. म्हणजे आता मी डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या गोष्टीसाठी टाकत नाही आहे, कारण की जनरली त्यांनी काय फायदा होतो असं मला वाटत नाही. त्यामुळं मला इंस्टाग्रामला फॉलो करा, तिकडं पिंग करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट देईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमेंट करा, जर जास्त कमेंट्स आल्या तर मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करेन, नाही तर कमेंटमध्येच तसा रिप्लाय देईन. ओके, चलो आपण आता बीचवरती जाऊयात.
सो मित्रांनो, असं काहीसं हे लोकेशन आहे की म्हणजे मागे इकडे सगळे होमस्टेज आहेत, इथं एक मध्ये छोटासा रस्ता आहे, इकडं पार्किंगसाठी स्पेस आहे हा सगळा असा फ्रंटचा, आणि समोरच आपल्याला हा बीच पाहायला मिळतो. मित्रांनो, मी मागच्या माझ्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा बीच पण आहे ना एक काय म्हणतात त्याला, खूप फेमस बीच आहे किंवा वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी, असं पाण्यामध्ये खेळण्यासाठी याचा भरपूर मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि भरपूर पर्यटक इथे येत असतात. म्हणजे मोस्ट फेमस असा हा बीच आहे.
कोकणचं वर्णन मी नेहमीच स्वर्गामध्ये करत आलो आहे मित्रांनो, आणि त्याचं कारण म्हणजे हेच तुम्ही आत्ता जे आपल्या स्क्रीनवरती पाहताय ते सुंदर अशी नारळी पोपळीच्या बागा, त्याच्यामधून छोटूसा हा चाललेला रस्ता आणि त्याच्याच बाजूला असलेला हा बीच.
ऑलराईट मित्रांनो, I know फॅनचा आवाज येत असेल म्हणून मी जरा मोठ्याने बोलतोय. सो फायनली आपण आता चेकआउट करतो आहोत, आपण आता निघत आहोत इथनं आणि आता थेट आपण मोटोव्लॉगच्या सेटअपमध्ये भेटूयात आणि मग तुम्हाला बाकीच्या सगळ्या पुढच्या स्टोरीज सांगतो. चलो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्रीराम समर्थ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चलो मित्रांनो, फिर से आपली सवारी निकल पडी है टुवर्ड्स भोर किंवा पुणे. आता हे का ते सांगतो. आपला विचार चाललाय की बहुतेक आपण भोरला जाणार असं माझ्या डोक्यात चालू आहे प्लॅनिंग, पण आता बघूयात कशा गोष्टी जुळून येत आहेत त्यानुसार ठरवूयात. एकच मिनिट. येस मित्रांनो, तो सीन असा आहे, आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 11:15 आणि आपण आता निघालेलो आहोत आपल्या स्टेच्या इथून. हा बघा कर्दे बीचचा व्ह्यू. तर मित्रांनो, आपला आता प्लॅन असा होता की आपण एक देवीचं मंदिर आहे ते पाहण्यासाठी जाणार होतो. त्याच्यानंतर अजून ऑन the way काही गोष्टी लागल्या तर त्या, आणि त्याच्यानंतर आपण पोलादपूरवरनं आंबेनळी घाटातनं आपण आपल्या महाबळेश्वर वाई या मार्गे आपण भोरला जाणार होतो, असा आपला पहिला प्लॅन होता. पण त्याच्यामध्ये पॉईंट असा आहे की सगळ्यात मोठी जी गोष्ट झालेली आहे, प्रॉब्लेम म्हणू शकतो, ते म्हणजे आपल्या गोप्रोची, म्हणजे ह्या जो कॅमेरा आहे ना आपला, त्याची बॅटरी आहे फक्त 50% आणि या 50%मध्ये आपल्याला एवढं सगळं शूट करायचं आहे. तर आता ती गोष्ट कशी पॉसिबल होणार आहे I don't know. तर बघूयात आता कशा काही गोष्टी जुळत आहेत, कसं सगळं मॅनेज होतं आहे. पण तुम्हाला जर फुटेजेस आवडत असतील, तुम्हाला जर हे डेडिकेशन आवडत असेल ना, तर नक्की लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सो आता आपण इथून बाहेर पडूयात, आपल्याला पेट्रोल पण भरायचं आहे आणि मग आपण बाकीच्या गोष्टींवरती बोलूयात. सो चलो let's go. किती सुंदर भारी दिसतंय मित्रांनो. म्हणजे माहीत नाही, कन्फर्म नाही आहे, पण मला असं वाटतं की हा पाळंदे बीच आहे. जर कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा. खूप सुंदर व्हाईट सँड बीच आहे, मस्त शांत पाणी आहे. चलो आता थांबायचं नाही, वाट दिशा, आता थांबायचं नाही. तर आपल्याला आपले काही आत्ता मित्रमंडळी भेटले होते जे की भोरचे होते. म्हणजे मला तिथं शूट करायचं होतं, पण मी काय माझ्या डोक्यात जरा वेगळ्या गोष्टी चालू होत्या आणि आपल्याला आता लवकर निघायचं आहे म्हणून आपण जास्त थांबलो नाही तिथं. त्यांना फक्त आपलं नॉर्मल हाय हॅलो केलं आणि आपण निघालेलो आहे. तर मित्रांनो हा जो रस्ता आहे ना, म्हणजे मुरुड किंवा कर्देपासून जो दापोली शहराला जो जोडतो तो पण रस्ता आहे ना मित्रांनो, खूप मस्त, खूप भारी आणि सिनिक असा रस्ता आहे. म्हणजे तुम्ही आत्ता पण कॅमेरावरती बघू शकता की दोन्ही बाजूने आपल्याला ग्रीनरी दिसतीये आणि खूप छान असा हा रस्ता आहे. म्हणजे आता रस्त्याची थोडी कंडिशन डाऊन आहे, पण ठीक आहे, ओव्हरऑल जर असे सीन असतील तर रस्त्याचा आपण एवढा विचार करत नाही. आणि ह्याच ह्याच्यावरती आहे ना एक हॉटेल पण आहे पॉईंट ऑफ व्ह्यू नावाचं. तर तिथं आहे ना चहा, नाश्ता, जेवण सगळं एकदम एक नंबर क्वालिटीचं मिळतं. ऑब्व्हियसली प्युअर व्हेज हॉटेल आहे ते, कारण की I think ते म्हणजे मला माहिती नाही ते काहीतरी जोशी का बापट असं कोणाचं तरी ते हॉटेल आहे. तर एकंदरीत खूप चांगलं असे आपली राईड सुरू झालेली आहे. म्हणजे असे दोन तीन मित्र भेटले आपले, त्यामुळे आपण आता ते त्यांना तर शूटमध्ये नाही घेऊ शकलो, पण ठीक आहे. आता आपण लवकर आता दापोलीला पोहोचणार आहोत. पहिलं आपल्याला पेट्रोल भरायचं आहे आणि मग आपला पुढचा जो प्लॅन मी तुम्हाला मागाशी सांगितला तो, एक तर ते देवीचं मंदिर आपण पाहायला जाणार आहे का नाही अजून कन्फ्युजन आहे, आणि महाबळेश्वर मार्गे जायचं का वरंध मार्गे जायचं तो पण एक आपला डोक्यात त्या गोष्टी चालू आहेत. कारण की आहे ना कसं झालं, आत्ता जे मित्र भेटले होते ना ते पण वरंधा घाटातून झालेत भोर मार्गे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की एवढा पण काय खराब नाही आहे रस्ता, नॉर्मल मध्ये मध्ये पॅचेस आहेत किंवा बऱ्यापैकी मध्ये मध्ये खराब आहेत रस्ते. तर आता बघूयात आपण एक तासाभरात जरा विचार करून अजून आपण डिसिजन घेऊ काय करायचं ते, आपल्याला किती वाजतायत काय त्याच्यावरती. कारण की तेवढंच आहे, महाबळेश्वर मार्गे खूप लांब पडणार आहे आपल्याला, म्हणजे ऑलमोस्ट आपले 70-80 किलोमीटर तरी वाढतील टोटॅलिटीमध्ये. तर आता बघूयात कसा हिशोब लागतोय, कसं कॅल्क्युलेशन आहे, त्यानुसार ठरवू मग.
ऑलराईट मित्रांनो, आपण आता दापोली सिटी सोडलेली आहे. पेट्रोल पण आपलं भरून झालं आहे. थोडीशी भूक लागली होती त्यामुळे आपण थोडं खाऊन पण घेतलं. तर आता आपण आहोत दापोली ते दाभोळ हा जो रस्ता आहे ना त्या रूटवरती आहे आपण. रस्त्याची कंडिशन तुम्ही बघताय कॅमेरामध्ये, पण ओव्हरऑल आहे ना मगाशी मी बोललो तसंच इकडचे काय म्हणतात त्याला सीन खूप चांगले आहेत, सीनिक रूट आहे, पण रस्त्याची कंडिशन थोडी डाऊन आहे. म्हणजे ऑब्व्हियसली आत्ता पावसाळा झाला आहे, अजून पण काही कामाला सुरुवात वगैरे केलेली असं काही दिसत नाही आहे, तर त्याच्यामुळं अजून रस्त्याची कंडिशन डामाडोलच आहे जरा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की मला असं वाटत होतं की आता एखाद्या काजू फॅक्टरीमध्ये वगैरे आपण जावं का काय बघायला, पण परत पॉईंट तोच आहे की मला त्यात काय फारसा इंटरेस्ट नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यात वेळ घालवणं मला ते वर्थ it वाटत नाही आहे, म्हणून मी त्या गोष्टी तुम्हाला पण दाखवू शकत नाही आहे. पण ज्या गोष्टी दाखवतोय त्या गोष्टी तरी तुम्हाला आवडत आहेत ॲटलिस्ट असं मी समजतो. दाभोळ अजून पण ऑलमोस्ट 20-22 किलोमीटर आहे. तर तिथं जे आहे ना चंडिका मातेचं जे मंदिर आहे ना ते मला बऱ्याच दिवसांपासून माझी जायची इच्छा होती, पण म्हटलं आता चला काय ते योग येत नाही ना, देवीनी बोलवलं नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही. पण आज तो योग आलेला आहे आणि आज आपण चाललेलो आहोत. एक अर्धा ते पाऊण तास लागेल आपल्याला अजून तिथे पोहोचायला, आणि त्याच्यानंतर मग आपला पुढचा काय प्लॅन आहे ते मी सांगेल. परत प्लस या रूटवरती अजून काय काय गोष्टी पाहण्यासारख्या आहेत का तर त्या पण मी तुम्हाला सांगेन, दाखवेन. So stay tuned. Finally मित्रांनो आपण आलेलो आहोत स्वयंभू चंडिका माता मंदिर दाभोळ, आणि आता इथूनच खाली रस्ता आहे. इथून काहीतरी एक अर्धा किलोमीटर वगैरे असेल आतमध्ये. आणि मित्रांनो हा जो रस्ता आहे ना तो मध्ये मध्ये खराब आहे, मध्ये मध्ये चांगला आहे. आणि आता दाभोळ पण इथून काहीतरी एक 5 एक किलोमीटर, 4 का 5 किलोमीटर पुढं राहिलं आहे. तर म्हणजे माहीत नाही मला, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. पण माझ्या माहितीनुसार तरी आहे ना दाभोळ पण तालुका प्लेस आहे आणि दापोलीसारखंच एक मोठं शहर देखील आहे. तर ठीक आहे, चला आपण आता चंडिका मातेच्या मंदिरात जाऊयात. तिथं शूटला परमिशन असेल तर मी शूट करेन, नाहीतर आपण सिनेमॅटिक शॉट घेऊ आणि मी तुम्हाला माहिती देखील सांगेन. चलो ओके मित्रांनो, हे ते लोकेशन आहे, आपण इथं आलेलो आहोत.
मित्रांनो, हेच ते स्वयंभू चंडिका मातेचं मंदिर, जे की दाभोळ येथे आहे. मित्रांनो, हे मंदिर आहे ना पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते आणि तुम्ही जर या मंदिरात कधी आलात तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवेल, ती म्हणजे इथली शांतता. आणि मंदिर देखील आहे ना एका गाभाऱ्यात, या जो देवीचा गाभारा आहे ना तो एका गुहेमध्ये आहे, त्याच्यामुळे ना आतमध्ये आपल्याला कोणतीही इलेक्ट्रिसिटी किंवा लाईट दिसत नाही. तिथं एकदम समईच्या मंद प्रकाशामध्ये देवीचं रूप आपल्याला खूपच भावूक करून सोडतं, खूपच आनंद देऊन सोडतं. आणि हा जो मंदिर परिसर आहे ना तो देखील खूप शांत आहे.
ऑलराईट मित्रांनो, आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपल्याला प्रसाद म्हणून नारळ देखील मिळालेला आहे. तर आता आपण इथून निघूयात आणि आता बघूयात पुढे ऑन the way आपल्याला अजून काही गोष्टी असतील तर, नाहीतर आपण आता सरळ मुंबई गोवा हायवे आहे तो कनेक्ट करणार आहे. तो आता मी मॅपवरती चेक करतो इथून किती आहे किती नाही ते, आणि मग पुढचा प्लॅन काय आहे ते तुम्हाला सांगतो. चलो, काय जबरदस्त नजारा आहे मित्रांनो. मी म्हणलं तसंच मित्रांनो, आता बघा हे दाभोळमध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि बऱ्यापैकी मोठी सिटी दिसतीये. ओके, इथे हे काहीतरी स्ट्रक्चर पण आहे. अरे वा, ओके. आता दाभोळ फेरीबोट, फेरी घेण्यामागचं मित्रांनो एकच कारण आहे, ते आपण आता अंजनवेलचं जे लाईट हाऊस आहे ते आपण आता पाहायला चाललेलो आहोत. ओके ओके, जेटी आहे, थांबा 2 मिनिटं, तुमच्याशी 2 मिनिटं मी बोलतो. मित्रांनो, आपण ना अजून एका जेट्टीमध्ये आलेलो आहोत. म्हणजे आता दाभोळला जी जेट्टी आहे ना ती घेऊन आपण अंजनवेल साईडला चाललेलो आहोत. आणि इकडं हे कर्नाटकाचे काहीतरी बायकर्स दिसतात, त्यांचा एक ग्रुप आहे. तर ही जेट्टी बऱ्यापैकी मोठी आहे, म्हणजे आपण ज्या आधीच्या जेट्टीत बसलो होतो ना त्यापेक्षा ही बऱ्यापैकी मोठी आहे. ह्याची 100 पीपल्सची कॅपॅसिटी. आणि हे तिकीट मी तुम्हाला मगाशी दाखवलं, आपण एक BIKE आणि एक पर्सनचं असं 65 रुपीज घेतलेले आहेत त्यांनी. आणि हा इकडून असा काहीसा नजारा.
कोणत्याही सुंदर ठिकाणी जाणारे रस्ते एवढे डेंजरस का असतात नाही मला अजून कळलेलं नाही. आता हा बघा किती निर्जन रस्ता आहे, किती दिवसासुद्धा फाटून हातात होती, एवढी भीती वाटते. यो बाबो. आणि मला आता एक सगळ्यात मोठा डाऊट असा आहे की लाईट हाऊस पर्यटकांसाठी आत्ता सुरू असतं का नाही हा डाऊट आहे मला, कारण की मागे एकदा कधीतरी मला ऐकल्यासारखं वाटतंय की 3 ते 5 का 3 ते 6 असा काहीतरी टाईम आहे आणि आत्ता वाजलेत एक्झॅक्ट 2. तर 1 तास वगैरे थांबायची तर आपली तरी काही सध्या तयारी नाही आहे, कारण की आता आपल्याला रिटर्नचा विचार करायचा आहे आणि त्याच्यामुळे आता तिथं जाऊनच बघूयात काय सीन आहे. जर पॉसिबल असेल तर आपण बघणार आहोत, नाहीतर मग आपल्याला गेटवरूनच पुन्हा रिटर्न यावं लागणार आहे. Let's see काय होते बघू. ऑलराईट मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे आणि इथं टाकळेश्वराचं हे सुंदर असं मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळतंय. खूप छान मंदिर आहे, स्ट्रक्चरच मस्त आहे याचं. मित्रांनो, आपण आत्ता आहोत अंजनवेल गावामध्ये आणि अंजनवेलचा हा समुद्रकिनारा आहे असं मला वाटतंय, कारण की मी 2-3 ठिकाणी शोधलं पण मे बी हाच असावा, माहीत नाही. ठीक आहे, पण मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं ते आपण लाईट हाऊसच्या तिथं जाऊन आलो, त्यांचा 3 वाजताचा टाईम आहे, आत्ता वाजलेत 2:15, त्याच्यामुळे आपल्याला आता थांबणं शक्य नाही आहे, जाणं पण शक्य नाही आहे. तर आता आपण इथून आहे ना थेट एकतर डायरेक्ट मला तर वाटतं गुहागरचाच आपल्याला आता हे लावायला लागणार आहे मॅप, किंवा डायरेक्टली मग आपण आपल्या घरचा मॅप लावणार आहोत आणि बघूयात मग रस्ता कसा नेतोय आपल्याला ते. तर कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मी आजचा व्हिडिओ आता इथं स्टॉप करतोय. नाही कोणत्याही कारणास्तव तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एका सुंदर अशा नोटवरती सुंदर अशा या नजाऱ्याने आपल्या व्हिडिओची एंड आपण आता इथंच करतोय. आता नेक्स्ट व्हिडिओ शूट करायचा का नाही मी आता ऑन the way ठरवेन, पण आता सध्या तरी 1-1.5 तास तरी मी काही शूट करणार नाही आहे. जर काही दाखवण्यासारखं मला वाटलं तर मी कॅमेरा ऑन करेन, नाही तर आपण मग डायरेक्ट घरी जाऊयात. आणि हा आपल्या सिरीजचा शेवटचा व्हिडिओ असेल, माहीत नाही मे बी नेक्स्ट व्हिडिओ असेल, पण मोस्टली माझ्या दृष्टीने तरी हा शेवटचा व्हिडिओ आहे, कारण की आता ऑन the way काही गोष्टी आपल्याला दिसल्या तर आपण थांबून शूट करणार आहोत, नाही तर मग डायरेक्ट घरी. चलो, ओके, टाटा, बाय बाय.